आमच्या गावामध्ये जरांगे पाटील जे सांगतील तेच आदेश सर्वांना लागू होणार आहे.
तर ह्यावेळेस जरांगे पाटील जे सांगतील तेच आम्ही योग्य ठरविणार.
जर विकासाचं म्हणाल तर रेल्वेची वाट आम्ही 2014 पासून बघतोय, 14लाच धावणार होती. मतदान तर आम्ही करणारच नाहीत, होणारच नाही. जोपर्यंत जे मराठा आरक्षणाचा ज्वलंत प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत मतदान करणार आणि आम्ही गावातून उमेदवार द्यायचं ठरवलं आहे.
एक तर पाण्याचा प्रश्न आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, शेतीच्या पाण्याचा प्रश्न आहे. आज मला एवढं सांगायचं आहे की आम्ही खासदारला मतदान करू, पण त्यांच्याकडून अपेक्षा आम्हाला ह्याच आहेत की तुम्ही बाबा मोठ्याले धरणं इथं या ठिकाणी निर्माण करा, तलाव झाले पाहिजेत, म्हणजे गावाचा पाण्याचा प्रश्न मिटला पाहिजे. जर पाण्याचा प्रश्न मिटला, शेतीच्या पाण्याचा प्रश्न मिटला तरच ऊसतोड कामगारसुद्धा या आमची कमी होणार आहे. मग खासदार असा पाहिजे आम्हाला की बाबा सर्वांगीण विकास करणारा खासदार पाहिजे. फक्त कोणत्या एका मुद्द्यावर इलेक्शन लढून निवडून येणारा खासदार नको.
Max Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण पाहतोय की बीड जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे आणि याच रणधुमाळीमध्ये आता आपल्या मनातील खासदार कोण हे आपण आता ग्रामीण भागातील जनतेकडून जाणून घेणार आहोत. माझ्याबरोबर काही नागरिक आहेत. मामा, काय वाटतंय, तुमच्या मनातील खासदार कोण असला पाहिजे, काय वाटतंय आणि खासदार कसा असला पाहिजे, काय सांगता येईल?
आमच्या गावामध्ये जरांगे पाटील जे सांगतील तेच आदेश सर्वांना लागू होणार आहे. तरी सर्व गावकऱ्यांनी बैठक टाकून मेंबर एक फॉरम मेंबरचा टाकणार आहे.
या गावामधून एक मराठा उमेदवार दिला जाणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. भैया, काय सांगता येईल, तुमच्या मनातील खासदार कोण असेल, काय वाटतंय?
आतापर्यंत प्रत्येक कोणत्याही पक्षाचा असो, आमदार खासदार सर्व निवडून दिले आहेत. तर ह्यावेळेस जरांगे पाटील जे सांगतील तेच आम्ही योग्य ठरविणार उमेदवार.
जरांगे पाटील सांगतील तोच उमेदवार असणार आहे. भैया, काय वाटतंय, या ठिकाणी प्रत्येक गावागावामधून मराठा बांधव जे आहेत ते फॉर्म भरणार आहेत, याच्यामुळं एकूणच जी परिस्थिती आहे ती कशी होईल, काय वाटतंय? एक तरुण म्हणून काय वाटतंय, काय झालं पाहिजे, काय सांगता येईल?
आता जर प्रत्येक गावातून जर फॉर्म भरायचा म्हणला, एक फॉर्म भरायचं म्हणलं की मला तर वाटत नाही की इलेक्शन जी प्रक्रिया आहे ही काही व्यवस्थित सुरळीत होईल म्हणून मला वाटत नाही. EVM मिशनवर आपल्याला माहिती आहे 264 उमेदवाराच्या वर EVM मिशनवर आपल्याला इलेक्शन घेता येत नाही. मग आता जर खेडेगावातून म्हणलं तर 10,000 सगळे उमेदवार व्हायला लागले, 10,000च्या जवळजवळ उमेदवारी होते, अर्ज होते. आणि हे कशा कशा प्रकारे निवडणूक आयोग तरी इलेक्शन घेणार आहे? शेवट त्यांना बॅलेट पेपरवरच घ्यावं लागेल. आणि असा बी तर EVM मिशनवर सगळ्याचा संशय आहे.
तर मग एकदा घेऊनच बघावं त्यांनी, बॅलेट पेपरवरच इलेक्शन घ्यावं, म्हणजे त्यांना बी कळलं दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल.
नक्कीच नक्कीच त्यांनी सांगितलं की मी पुन्हा तुमच्याकडे येतोय. नक्कीच त्यांनी सांगितलं की बॅलेट पेपरवर ही जी मतदान प्रक्रिया आहे ती व्हायला पाहिजे. भैया काय सांगशील, तुमच्या मनातील खासदार कोण असणार आहे, काय वाटतंय, कसा असला पाहिजे खासदार तुमच्यासाठी?
जरांगे पाटील हे म्हणते आमच्यासाठी ठाम मत राहील, आम्ही ते म्हणते तसं करणार आहे. ते आता पसूर सगळ्यांना निवडून दिलेले आहे आम्ही आणि सगळ्याचं ऐकले बी आहे. पण आता आमच्यासाठी एक युवा नेतृत्व हे जरांगे पाटील आमच्यासाठी राहतील, त्यांच्यासाठी आम्ही ठाम राहू.
जरांगे पाटलासाठी आम्ही ठामराव असं त्यांना सांगितलं. भैया काय वाटतंय, तुमच्या मनातील खासदार कोण आहे, काय सांगताय?
जरांगे पाटील सांगते त्यांचं करणार मतदान आम्ही.
जरांगे पाटील सांगतील त्यांनाच मतदान.
हां.
भैया काय वाटतंय तुम्हाला, काय सांगतील, तुमच्या मनातला खासदार कसा असला पाहिजे आणि कोण असला पाहिजे?
सध्या तरी मराठा आरक्षणाचा ज्वलंत प्रश्न असल्यामुळं आम्ही तर मी स्वतः कोणत्याच पक्षाला मतदान करणार नाही जोपर्यंत मराठा समाजाचा प्रश्न मार्गी लागत नाही. इथून पाठीमागे नुसतं आरक्षणाच्या ह्याच्या मुद्द्यावर इलेक्शन झाले गेले, कुणी मंत्री झाले, कुणी आमदार झाले, तरी बी जर विकासाचं म्हणाल तर रेल्वेची वाट आम्ही 2014पासून बघतोय. 14लाच धावणार होती, आज 24 आहे, अजून सुद्धा धावली नाही. तरी बी मतदान तर आम्ही करणारच नाहीत, होणारच नाही. जोपर्यंत जे जे मराठा आरक्षणाचा ज्वलंत प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत मतदान करणार आणि आम्ही गावातून उमेदवार द्यायचं ठरवलं आहे.
आम्ही गावातून उमेदवार द्यायचं ठरवलंय. भैया काय सांगता येईल, काय वाटतंय, पाठीमागच्या कार्यकाळामध्ये जे खासदार होते त्यांनी जी कामं केली आहेत तर त्यांनी सांगतात रेल्वे अर्ध्या काही अंतरावर बीडच्या अंतरावर आलेले आहे, त्याच्यामुळं बीडचं जे अर्धा भाग आहे तो कव्हर झालेला आहे. मात्र काही दिवसातच बीड जिल्ह्यामध्ये ती रेल्वे म्हणजे बीड शहरापर्यंत पोहोचेल आणि एकूणच विकासाची कामं असतील, रस्त्याची कामं जी बीड जिल्ह्यामध्ये झालेली आहेत याच्यावर सांगतायत की आम्ही ही कामं केली. काय सांगता येईल, काय वाटतं तुम्हाला?
आत्ता रेल्वे म्हणजे काय सर्व काही प्रश्न सुटणार नाही, रेल्वेनेच काय सर्व प्रश्न आपले सुटणार नाहीत. असे बरेच प्रश्न आहेत. एक तर पाण्याचा प्रश्न आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, शेतीच्या पाण्याचा प्रश्न आहे. आज मला एवढं सांगायचं आहे की आम्ही खासदारला मतदान करू, पण त्यांच्याकडून अपेक्षा आम्हाला ह्याच आहेत की तुम्ही बाबा मोठ्याले धरणं इथं या ठिकाणी निर्माण करा, तलाव झाले पाहिजेत, म्हणजे गावाचा पाण्याचा प्रश्न मिटला पाहिजे. जर पाण्याचा प्रश्न मिटला, शेतीच्या पाण्याचा प्रश्न मिटला तरच ऊसतोडी कामगारसुद्धा या आमची कमी होणार आहे आणि जे लोक स्थलांतरित होतात, गाव सोडून जातात, ती लोक जाणार नाही. मग खासदार असा पाहिजे आम्हाला की बाबा सर्वांगीण विकास करणारा खासदार पाहिजे. फक्त कोणत्या एका मुद्द्यावर इलेक्शन लढून निवडून येणारा खासदार नको.
नक्कीच नक्कीच आपण पाहिलं की ह्या ग्रामीण भागातले जे तरुण होते, जे नागरिक होते, त्यांच्या ह्या प्रतिक्रिया होत्या आणि प्रत्येक गावागावामधून मराठा बांधव जे आहेत ते उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. मात्र यामुळे सर्वांच्या मते नेमकं या गावातील जे निर्णय आहेत ते कसे होतील हेच पाहणं औचित्याचं ठरणार आहे. Haridas Taware, Max Maharashtra, Beed.